मालगावच्या डोंगराळ गावातील ती चिमुकली अज्ञा, तिच्याबरोबर खूप वाईट घटना घडली. त्या आरोपीने तिच्यावर बलात्कार करून तिच्या डोक्यात दगड घालून तिला मारलं आणि अजूनही त्याला, त्या आरोपीला, त्या अत्याचाराला शिक्षा झालेली नाही. पूर्ण महाराष्ट्र प्रयत्न करतोय, पण त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं नाही. मालेगावातली सगळ्या लोकांनी कितीतरी प्रकारे प्रयत्न केले त्या आरोपीला शिक्षा देण्यासाठी. कोर्टामध्ये, कोर्ट न्यायामध्ये न्यायालयामध्ये त्याला सत्तावीस डिसेंबरपर्यंत ठेवणार, सत्तावीस तारखेपर्यंत ठेवणार होते, सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत, आणि त्याच्यानंतर फाशीची शिक्षा देणार होते, पण ती फाशीची शिक्षासुद्धा कॅन्सल झालेली आहे. आता एक डिसेंबरपर्यंत त्याला ठेवणार आहेत आणि त्याच्यानंतर त्याला काही शिक्षा, काय शिक्षा द्यायची तेही अजून त्यांचं ठरलेलं नाही. सरकारी वकिलांनी पण विचार करून हा निर्णय दिला आणि खाजगी वकिलांनी पण हा निर्णय दिला. अजून त्यांनी ज्या हत्यारांनी त्या अज्ञा बाळाचा खून केला ते हत्यार अजून त्यांना सापडलेलं नाही आणि त्याच्याबरोबर कोण साथीदार आहे की नाही त्याची पण चौकशी होणार आहे आणि म्हणून त्याला अजून लवकर अजून शिक्षा झालेली नाही. जेव्हा त्याचा साथीदार आहे की नाही हे समजेल, चौकशी पूर्णपणे होईल, तेव्हा सगळे सरकारी वकील किंवा खाजगी वकील हा डिसिजन घेणार आहेत की त्याला काय शिक्षा करायची, फाशी द्यायची का नाही. आता अजून किती वेळ जातोय, किती दिवस जातात माहीत नाही, पण त्या अज्ञाला कधी न्याय मिळेल हे कुणालाच ठाऊक नाही. तिचे आईवडील हे दुःख किती दिवस सहन करणार आहेत आणि किती सहन करायचं, काय वाटत असेल तिच्या आईवडिलाच्या जीवाला. मी तरी खूप टेन्शनमध्ये आहे. मी प्रत्येक तेव्हापासून व्हिडिओ बनवून अपलोड करते का तर त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून. पण असं रात्री मला समजलं की एक तारखेपर्यंत पुन्हा त्याला कोठडीत म्हणजे कोठडीमध्ये ठेवलेलं आहे, न्यायालयामध्ये, न्यायालयाच्या तुरुंगात कोठडीमध्ये ठेवलेलं आहे, पण त्याला अजूनही फाशीची शिक्षा होणार की नाही हे क्लिअर झालेले नाही. तेव्हा आपण सगळ्यांनी प्रयत्न करून लवकरात लवकर अज्ञाच्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल असं सगळ्यांनी प्रयत्न करूया. शिंदे सर, शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी पण लक्ष घातलं आहे, पण अजूनही त्यां त्यांनीही काय क्लिअर ठोस निर्णय दिलेला नाही. कायदा एवढा ढिला कसा काय आहे? कायद्यामध्ये असा का कानून नाही की लवकरात लवकर अशा आरोपीला शिक्षा दिली जाईल? आत्तापर्यंत किती निष्पाप मुलींचे जीव गेलेत, लहान मुली, मोठ्या मुली, लग्न झालेले विवाहित, खूप मुलींचे आत्तापर्यंत प्राण गेलेले आहेत आणि कितीतरी केसेस चालू आहेत, अजून कितीतरी मुलींना न्याय मिळालेला नाही. तशीच आत्ता आपली ही अज्ञा चिमुकली बाळ, पंधरा दिवस झाले आज, अजूनही तिला न्याय मिळालेला नाही.
केव्हा न्याय मिळेल आता आपण फक्त वाट बघायची आहे. पण प्लीज प्रयत्न सोडू नका, सगळ्यांनी प्रयत्न करा आणि त्या अज्ञा बाळाला न्याय होईल असंच करा. बिहारमध्ये पण लोकांनी मोर्चा काढलेला आहे, भाजप हटाव बेटी बचाव. तिचे वडील तरी जरांगे पाटीलला भेटले, जरांगे पाटील त्यांच्याजवळ जाऊन रडले, माझ्या मुलीला न्याय द्या म्हणून. त्यांनीही सांगितलं की कोर्टामध्ये भरपूर केसेस चालू आहे, दहा दहा पंधरा वर्ष न्याय मिळत नाही, आपण प्रयत्न करूया, अज्ञाला न्याय मिळेल असा दिलासा तर दिला आहे त्यांनी. आता बघूया पुढे काय होतंय ते. त्या चिमुकलीचं खूप खरंच वाईट वाटतंय हो. त्या आईला काय वाटत असेल, त्या बापाला काय वाटत असेल, त्यांची जीवाची किती दगमग होत असेल, त्यांना रात्रंदिवस चैन पडत नसेल. त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी त्या हालतमध्ये त्या चिमुकलीला बघितले, त्यांच्या मुलीला बघितले, ते कसं विसरणार? आयुष्यभरासाठी ते दुःख त्यांना आता सहन करावं लागणार. याचा अर्थ काय, ते शरीराने जिवंत आहेत पण मनाने मेलेले आहेत. ज्यांचा काळजाचा तुकडा फक्त तीन वर्षाचा निघून जातो, त्या आईवडिलांना काय दुःख झालं असेल जरा विचार करा. आणि लवकरात लवकर सगळ्यांनी मिळून असे व्हिडिओ बनवून अपलोड करा की त्या अज्ञाला न्याय मिळाला पाहिजे. कोणी काही म्हणू देत, काही अर्थ काढू देत आपल्या व्हिडिओचा, आपल्याला माहिती आहे की आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे. मला सुद्धा त्या अज्ञाला लवकरात लवकर न्याय द्यायचा आहे आणि म्हणून मी व्हिडिओ काढून एक छोटासा प्रयत्न करते तिला न्याय मिळण्यासाठी. तर तुम्ही पण माझ्या व्हिडिओला लाईक करा, कम सॉरी लाईक करा किंवा नका करू, तुमची मर्जी, पण माझ्या व्हिडिओला मी बनवते, मी जे प्रयत्न करते अज्ञाला न्याय मिळावा म्हणून, तुम्ही सगळे मला साथ द्या आणि लवकरात लवकर त्या चिमुकलीला अज्ञाला न्याय मिळेल असा प्रयत्न करा. Thank you.